नागपूर शहरात सतत सुरू असलेल्या खुनांची मालिका थांबण्याचे चिन्ह दिसत नाहीये. एकाच दिवसात झालेल्या दोन हत्यांनी शहर हादरले. पहिली घटना इमामवाडा पोलीस स्टेशन परिसरात घडली, जिथे किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून दोन तरुणांनी त्यांच्याच मित्राची निर्घृण हत्या केली. दुसरी घटना यशोधरा नगरमध्ये घडली, जिथे दोन लोकांमधील भांडण सोडवणे एका तरुणाला महागात पडले. गुन्हेगारांनी तरुणावर चाकूने वार करून त्याची हत्या केली. एकाच दिवसात दोन मोठ्या घटना घडल्याने शहरात भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या दोन्ही आरोपींना अटक केली आहे. पहिली घटना इमामवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील रामबाग परिसरात घडली, जिथे वर्ध्याचा कुख्यात गुन्हेगार सोनू वासनिक याला त्याच्या साथीदारांनी दगडाने ठेचून ठार मारले. मिळालेल्या माहितीनुसार, मृत सोनू वासनिकवर वर्धा शहरात 35हून अधिक गंभीर गुन्हे दाखल होते, ज्यात दरोडा, खुनाचा प्रयत्न आणि खंडणी यासारखे गुन्हे समाविष्ट होते. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी वर्धा पोलिसांनी त्याला एमपीडीए अंतर्गत एक वर्षासाठी तुरुंगात पाठवले, पण घटनेच्या दिवशीच त्याला तुरुंगातून सोडण्यात आले. बुधवारी रात्री तुरुंगातून सुटल्यानंतर सोनू नागपूरच्या रामबाग भागात त्याचा जुना मित्र आणि दूरचा नातेवाईक आकाशला भेटण्यासाठी आला, जिथे सोनूने प्रथम आकाश आणि त्याचे दोन मित्र दादू आणि सोनू रामटेके यांच्यासोबत बसून दारू प्यायली. या दरम्यान त्याचा आकाशशी कशावरून तरी वाद झाला, जिथे आकाशने त्याच्या मित्रांसह दगडाने ठेचून त्याची हत्या केली. हत्येची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी आकाशला अटक केली आणि त्याच्या इतर साथीदारांचा शोध घेत आहेत. दुसऱ्या एका घटनेत यशोधरा नगर परिसरातील शिवछत्रपती मंगल कार्यालय येथे एका लग्न समारंभात अडथळा निर्माण करायला आलेल्या 24 वर्षीय विहंग रंगारी याची हत्या करण्यात आली. बिरजू वाढे आणि त्याच्या मित्रांनी काही तरुणांशी भांडण सुरू केले. आरोपीने विहंग रंगारी यांच्यावर चाकूने वार केले आणि त्याची हत्या केली. या दोन्ही हत्या संबंधित अधिक माहिती पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी पत्रकारांना दिली.
कालचे जे इमामवाडाचे मर्डर आहे, तर त्याच्यात जो मृतक आहे त्याच्यावर MPDA झाला होता वर्धामध्ये. तो आपले नातेवाईक त्यांना भेटायला आला होता इथे. ते बाकीचे तीन आरोपी आणि ते त्यांनी स्वतः दारू घेतली, दारू पिली आणि काय त्यांचे आपसात भांडण झाली आणि त्याच्यानंतर ते तिघांना मिळून याचा मर्डर केलेलं आहे. तसेच जो दुसरा यशोधरा नगरचा जो मर्डर आहे त्याच्यात जो आरोपी आहे आणि त्याचे साथीदार, तो मेन जो आरोपी आहे त्याच्या आणि जे एक मुली ज्याचे लग्न होतं त्याचे ओळख होती आणि मैत्री होती आणि ते त्याचं लग्न होता. तो लग्नात आणि साखरपुडा होता त्यावेळेसही आला होता. तो कालही तो आला तिथे आणि ते आल्यानंतर लग्न, कारण ते इतर जागा त्याचं लग्न होता, तर त्यांनी तिथे भांडण केली. ते नातेवाईक होते, त्यांनी सांगितलं की तुम्ही निघून जा इथून, या मुलाचं लग्न झालेलं आहे. तो पण समोर आला, त्यांनीही सांगितलं की तू का इथे आलेला आहे, लोकांना काय वाटेल वगैरे वगैरे. मग त्याचे ते यांनी आणि याच्या मित्रांनी त्याचं मर्डर केलेलं आहे. तर अशी याच्यात आहे आणि त्याची माहिती मिळाल्यानंतर आमचे अधिकारी कर्मचारी तिथे गेले होते, ते तिथे थांबलेले. आम्ही CCTV footage check केलेलं, फुटेजमध्ये पण आहे. परंतु ते म्हणाले की असं काही नाही, आपलं संपलेलं आहे, म्हणजे काही आम्हाला तक्रार वगैरे द्यायची नाही. तर तो तिथून निघून गेले आमचे पोलीस आणि नंतर त्यांनी मिळून असंही झालेलं आहे. असे दोन काल.
Audio Jungle. Audio Jungle.